Spardhapariksha Digital Study 4 जून 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 4 जून 2025 चालू घडामोडी. 1 क्रीडा क्षेत्र. 1.1 युएफा पुरुष चॅम्पियनशिप लीग 2025. विजेता Paris Saint Germain, Paris Saint Germain PSG. माहिती: पॅरिस सेंट जर्मन या फ्रेंच फुटबॉल क्लबने प्रथमच युएफा पुरुष चॅम्पियनशिप लीगचे विजेतेपद पटकावले आहे. 2. प्रशासन व नियुक्त्या. 2.1 उत्तर प्रदेश पोलीस महासंचालक. नियुक्त व्यक्ती राजीव कृष्णा. माहिती: राजीव कृष्णा यांची उत्तर प्रदेश राज्याच्या पोलीस महासंचालक DGP पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ कायदा सुव्यवस्था सुधारणे आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पोलिसिंग सुधारण्यात महत्त्वपूर्ण ठरेल. 2.2 की अध्यक्ष 2025 ते 26. नियुक्त व्यक्ती राजीव मेमानी. संस्था कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री की. माहिती: राजीव मेमानी यांची कीच्या 2025 ते 26 या वर्षासाठी अध्यक्षपदी निवड झाली असून ते उद्योग आणि व्यापार क्षेत्रात सुसंगत धोरणे राबवण्यासाठी काम करतील. 3. ऊर्जा व पर्यावरण. 3.1 देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा. जिल्हा दीव, दीव. माहिती: दीव हा भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे. येथील ऊर्जेची गरज 100% सौर ऊर्जेच्या माध्यमातून भागवली जाते. ही बाब हरित ऊर्जा दिशेने भारताचा एक महत्त्वपूर्ण टप्पा मानली जाते. 4. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 4.1 पोर्तुगाल पंतप्रधान. नियुक्त व्यक्ती लुईस मोटेनेग्रो. निवडणुकीत जागा 91. माहिती: लुईस मोटेनेग्रो यांच्या नेतृत्वाखालील आघाडीने पोर्तुगालच्या संसदीय निवडणुकीत 91 जागा जिंकत बहुमत प्राप्त केले आणि त्यांची पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे. 4.2 युनायटेड नेशन टुरिझम अन टुरिझम महासचिव. नियुक्त महिला शेखा नासिर अल नौवेस. देश संयुक्त अरब अमिराती UAE. माहिती: शेखा नासिर अल नौवेस यांची अन टुरिझमच्या पहिल्या महिला महासचिव म्हणून निवड झाली आहे. त्या पर्यटन क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी काम करणार आहेत. 4.3 पोलंड राष्ट्रपती. नियुक्त व्यक्ती करोल नवरोकी. माहिती: करोल नवरोकी यांची पोलंड देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली असून त्यांनी युरोपियन राजकारणात नवे नेतृत्व सादर केले आहे. 5. परराष्ट्र धोरण व राजनैतिक संबंध. 5.1 फिनलंड मानद दूतावास. नवीन ठिकाण अहमदाबाद, भारत. माहिती: भारतातील गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरात फिनलंडने मानद दूतावास सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भारत फिनलंड संबंध बळकट होतील.
6. साहित्य आणि प्रकाशन. 6.1. पुस्तक Indira Gandhi and the Years That Transformed India. लेखक TCA Srinivas Raghavan. माहिती: हे पुस्तक माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाच्या कालखंडातील भारताच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक बदलांवर प्रकाश टाकते. 4 जून दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1674, राज्याभिषेकापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची सुवर्णतुला झाली. ब्रिटिश वकिलातीच्या मते त्यांचे वजन सुमारे 73 किलो भरले. 1876, ट्रान्सकॉन्टिनेंटल एक्सप्रेस रेल्वे अमेरिकेच्या दोन तीरांना जोडणारी ही रेल्वेची पहिली प्रवासी खेप होती. जन्मदिवस. 1947, विनोदी अभिनेता अशोक सराफ यांचा जन्म. 1916, अमेरिकन बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक रॉबर्ट एफ. फर्चगॉट यांचा जन्म, मृत्यू 19 मे 2009. 1877, जर्मन रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार हेनरिक ओटो वेलँड यांचा जन्म, मृत्यू 5 ऑगस्ट 1957. मृत्यू दिवस. 2021, स्विस रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार रिचर्ड आर अर्न्स्ट यांचे निधन, जन्म 14 ऑगस्ट 1933. विशेष दिवस. 1. जागतिक बाल शिकार प्रतिबंध दिवस. International Day of Innocent Children Victims of Aggression. उद्देश: युद्ध, हिंसाचार आणि संघर्षामध्ये त्रासलेल्या निरागस बालकांच्या संरक्षणासाठी जागरूकता वाढवणे. सुरुवात: संयुक्त राष्ट्र महासभेद्वारे 1982 मध्ये. विशेषत्व: हा दिवस बालहक्कांच्या संरक्षणासाठी एक भावनिक आणि सामाजिक आवाहन मानला जातो.